नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आपला एक दोस्त आहे बघा तिकडं का नाही म्हैसूर उटीला, आणि तिकडं कसं व्यवसायानिमित्त आपल्या सांगली जिल्ह्यातली बरीच मंडळी का नाही वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या भारतात पसरलेलं आहे. त्या दोस्ताचा एकदा फोन आला, म्हणला लका एकदा बनवू की म्हटला idli sambar. कसं आहे माहिती काय, तिकडं तांदळाचे प्रकार आणि रव्याचे प्रकार का नाही मांदाळ का नाही सकाळी नाश्त्याला का नाही पदार्थ करतात बघा. त्यामुळं दोस्ताला वाटलं असेल सांगलीकर कसं idli sambar बनवतात एकदा बघा, म्हणून म्हणला दादा वहिनी एकदा बनवून टाका idli sambar. म्हणूनच मंडळी आज आपण idli sambar बनवणार आहे. आणि ते बी का नाही मस्तपैकी काय ग सोबत चटणी असणार आहे आणि काय आहे काय
चटणी असणार आहे. होय, नाही नाही शेवग्याचं सांबार असणार आहे.
हां
शेवगा सगळं पूर्ण आपण डाळ वगैरे घालून ते जर हां सांबार असणार आहे आणि त्याबरोबर खोबऱ्याची चटणी.
हां करूयात आता रेसिपीला सुरुवात. सोबत आमची का नाही आज मोनू पण आहे. मोनू काय केले माहिती आहे काय, ते चटणीसाठी म्हणून कारभारीनं खोबरं आणल्या मस्तपैकी बारीक बारीक तुकडं करून, आणि साखर बी आणल्या लागल्या सुराला इकडं खा सगळं तू. हा काय चला करूयात सुरुवात आता मंडळी रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत idli sambar आणि चटणी बनवणार आहोत. तर idli sambar आणि चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर आपण बघा हे इडलीसाठी रवा घेतलेले आहे. आपण रोज उपमा वगैरे उपीट वगैरे करतो ना तेच रवा आहे. आणि इकडे मी भरपूर असा रवा घेतलेले आहे आणि इकडे दही घेतलेले आहे आणि इकडे मीठ, हळद आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे. आणि इकडे बघा शेवगा या पद्धतीने तर कट करून घेतलेले आहे आणि सोडा घेतलेले आहे, मोहरी, जिरं, एक कांदा आहे ना बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि आलं लसूण घेतलेले आहे. आणि इकडे बघा चटणीसाठी खोबरं घेतलेले आहे, बारीक बारीक असं आहे ना मी कट करून घेतलेले आहे, ते चिरून घेतलेले आहे. आणि चटणीला सुद्धा आहे ना आपल्याला आलं लसूण लागणार आहे, कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर आणि थोडंसं आपल्याला साखर सुद्धा लागणार आहे. आणि इकडे मी तेल घेतलेले आहे. आणि इकडे बघा चुलीवरती मी पातेल्यात आहे ना इकडं तूर डाळ, मूग डाळ आणि आपलं दुधी भोपळा असतो ना ते सुद्धा चिरून आहे ना ह्यामध्ये घातलेले आहे. आणि एक टोमॅटो बारीक असं चिरून आहे ना ह्यामध्ये घातलेले आहे. म्हणजे डाळ वगैरे लवकर शिजत नाही म्हणून मी अगोदरच आहे ना इकडं शिजायला ठेवलेले आहे. तर आता थोडंफार डाळ वगैरे शिजलेले आहे, तर त्यामध्ये आपण घालूया इकडे आपण शेवगा चिरून घेतलं तर ते घालायचं आहे आणि चांगलंच आपल्याला आहे ना सगळं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण अगोदरच शेवगा घातला ना म्हणजे पूर्ण ते असं आपल्याला डाळ आहे ना असं पूर्ण रबरबीत होऊसपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मग डाळ शिजूसपर्यंत आहे ना हे शेवगा जास्त शिजतोय, त्यामुळे आहे ना मी अगोदर थोडंसं डाळ शिजवून आहे ना त्यामध्ये शेवगा घातलेले आहे. शेवगा शिजायला काय जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी आता घातलेले आहे. आता ते सुद्धा आहे ना आपण चांगलंसं शिजवून घेऊया. तर आता आपण सांबारसाठी इकडे सगळं शिजायला ठेवलेलेच आहे. आणि इकडे बघा आपण रवा घेतला होता ना आपल्याला इडलीसाठी आहे ना आता हे रवा चांगलंसं भिजवून घ्यायचं. त्यासाठी आपण इकडं रवा घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया दही.
आणि त्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीपुरतं आपण मीठ घालूया आणि चांगलंच आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. हे बघा आता आपण दही घालून आहे ना पूर्ण असं रवा सगळं असं भिजवून घेतलेले आहे. आणि रवा घातल्यामुळं ना मस्त चांगलं असं पण आहे ना असं आंबट आहे ना इडली चवीला चांगलं लागतो, त्यामुळं आपल्याला ह्यामध्ये आहे ना दही घालायचं. हे बघा आता ह्यामध्ये आपण आहे ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इडलीसाठी मिश्रण तयार करून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी घालते, असं थोडं थोडं घालून आहे ना आपल्याला चांगलं असं तयार करून घ्यायचं. आणि इडलीसाठी आहे ना जास्त आपल्याला पातळसुद्धा करून घ्यायचं नाही आणि पूर्ण असं घट्ट पण ठेवायचं नाही. आणि रवा काय होतंय अजून तो आपण अगोदर थोडंसं तुम्ही पातळ केलं तरी सुद्धा आहे ना पूर्ण पाणी सगळं शोषून घेते. आता आपण ह्या पद्धतीने ना इथं तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना थोडंसं सोडा घेतलेले आहे ते घालायचं, जास्त पण घालायचं नाही सोडा, थोडंसं घालायचं. आणि थोडंसं पाणी घालून आहे ना आपल्याला पूर्ण सगळं हे रवामध्ये आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे सोडा. आणि जास्त आपल्याला पातळसुद्धा करून घ्यायचं नाही, ह्या पद्धतीनेच आपल्याला हे रवा आहे ना भिजवून घ्यायचं आहे. बघा आता ह्या पद्धतीने तर रवा भिजवून घेतलेले आहे, म्हणजे सगळं मी दही पाणी वगैरे घालून सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवूया, म्हणजे रवा पूर्ण असं मऊ होईल. तर आता आपण तिकडे ना रवा भिजायला ठेवलेलेच आहे. रवा पूर्ण मऊसपर्यंत ना आपण इकडं चटणीसाठी आपण खोबरं वगैरे चिरून घेतलं ते घेतलेले आहे आणि इकडे खलबत्ता पण घेतलेले आहे, त्यामध्ये आपण थोडं थोडं खोबरं घालूया. मी थोडं थोडंच घालते, थोडंसं कोथिंबीर, मिरची, एक मिरची आता आपण घालूया आणि अजून राहिलेल्या खोबऱ्यामध्ये आपण नंतर घालूया, आणि लसूण. आणि असं घालून आहे ना आपल्याला पूर्ण हे खोबरं आहे ना बारीक करून घ्यायचं. अगोदर असंच आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचं आणि थोडंसं नंतर आहे ना आपल्याला पाणी घालून हे पूर्ण असं वाटून घ्यायचं. म्हणजे एकदम बारीक होत नाही, त्यामुळं मी तो थोडं थोडं घेऊन चांगलंसं बारीक करून घेणार आहे. म्हणजे चटणी म्हटलं की पूर्ण असं बारीक पाहिजे आणि खलबत्त्यात थोडंसं वेळ लागतो, पण खायला तर चटणी ना चवीला खूप छान लागतो. हे बघा आता आपण खोबरं आहे ना थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, हे बघा ह्या पद्धतीनं. आणि ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि पूर्ण आपल्याला आहे ना असं वाटून घ्यायचं आहे.
हे बघा आता ह्या पद्धतीने आहे ना आपण थोडं थोडं पाणी घालून पूर्ण असं आपण ह्या पद्धतीने इथं हे खोबरं असं वाटून घेतलेले आहे. हे बघा थोडंसं जाड राहतंय पण खायला मस्त लागते. तर आता आपण हे काढून घेऊया इकडे पातेल्यात आणि राहिलेलं सुद्धा आपण खोबरं घालूया. आपल्याला कढीपत्ता आहे ना फोडणीसाठी लागणार आहे. कोथिंबीर घालते, हिरव्या मिरची आणि हे सुद्धा आहे ना त्याच पद्धतीने आपण बारीक करून घेऊया. अगोदर थोडंसं बारीक करून घ्यायचं, मग नंतर पाणी घालून आपल्याला पूर्ण असं बारीक करून घ्यायचं. तर आता आपण सगळं खोबरं वगैरे आहे ना पूर्ण असं खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. तर त्यामध्ये ना आपण थोडंसं आपल्याला आहे ना पातळ करायचं, त्यामुळं आपण थोडंसं पाणी घालते यामध्ये. तर आता आपण ह्यामध्ये आपण घालूया. इकडे आपण साखर घेतलं होतं ना एक चमचाभर, तेवढंच आपल्याला ना ह्यामध्ये साखर घालायचंय, म्हणजे चटणी चांगलं लागतो त्यामुळे आपल्याला थोडंसं साखर सुद्धा घालायचंय. आणि मीठ घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना पूर्ण असं एकजीव करून घेऊया. हे बघा आता एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया. आपल्याला आहे ना हे चटणीला अजून फोडणी द्यायचं आहे. आणि इकडं आपण आहे ना सांबारसाठी सगळं डाळ आणि शेवगा वगैरे भिज डाळ आणि शेवगा वगैरे सगळं आपण आहे ना चुलीवरती शिजायला घातलेलंच होतं. तर आता ते आपण शिजले का बघूया. तर झाकण काढते. बघा आता मस्त चांगलं असं शिजत आहे. तर आपण डाळ वगैरे शिजले का नाही बघूया. हे बघा पूर्ण असं आहे ना चांगलं असं मौसूद डाळ शिजलेले आहे. आणि शेवगा बघूया. बघा आता शेवगा सुद्धा चांगलं असं शिजलेले आहे. तर आता आपल्याला सांबारसाठी आहे ना चांगलं असं आता शिजलेले आहे. तर आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. तर आता आपल्याला आहे ना चटणीला फोडणी द्यायचं आहे, त्यासाठी मी दुसरं पातेलं आहे ना चुलीवरती ठेवते आणि थोडंसं गरम करून घेते. हे बघा आता पातेलं गरम झालेले आहे. तर आपण आहे ना ह्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूया. हे बघा आता एक चमचाभर मी तेल घातलेले आहे आणि तेल आहे ना पूर्ण असं कडकडीत गरम व्हायला पाहिजे, मगच आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर मगच आपलं आहे ना तडका चांगला असं बसतोय चटणीला. हे बघा आता आपण ह्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी थोडंसं आपण जास्त घालायचं.
पूर्ण असं आहे ना हे मोहरी तडतडायला पाहिजे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया जिरं. जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. आणि एका मिरचीमध्ये ना मी चार भाग करून घेतलेले आहे. आणि थोडासा आपण कढीपत्ता घालूया. चांगलं असं बघा असं आपल्याला हे परतून घ्यायचं. हे बघा आता चांगलं असं मोहरी वगैरे तडतडलेले आहे. तर आता आपण इकडं चटणीमध्ये आहे ना हे तडका घालूया. चांगलं असं आपण सगळ्यांना एकजीव करून घेऊया. सगळीकडं तडका लागायला पाहिजे. हे बघा आता आपलं खोबऱ्याची चटणी तर तयार आहे. तर आता आपल्याला सांबार तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इकडं चुलीवरती एक मोठं कढई ठेवणार आहे आणि कढई पण आहे ना आपण गरम करून घेऊया. हे बघा आता कढई गरम झालेली आहे. तर आता आपण सांबारसाठी आहे ना तेल घालूया आणि तेल गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. तर यामध्ये आपण घालूया मोहरी. बघा आता मोहरी सुद्धा चांगलं असं तडतडलेले आहे. जिरं घालूया, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, चांगला असं आपल्याला आहे ना परतून घ्यायचं. तर ह्यामध्येच आपण घालूया खलबत्त्यात आहे ना आपण आलं लसूण बारीक करून घेतलं होतं ते घालते. आणि चांगलं असं आपल्याला आहे ना परतून घ्यायचं आहे. लसणाचं वगैरे कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. बघ आता कांदा वगैरे चांगलं असं परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपला घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना तेवढंच खूप चविष्ट पण आहे. आणि वर्षभर ठेवलं तरी पण मसाल्याला काहीच होत नाही. आणि तुम्ही पदार्थ आहे ना शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थांना मसाला चालतो. तुम्हाला पण आहे ना गावाकडची चव पाहायचं असेल तर आपल्या गावाकडची टेस्ट मसाला आहे ना दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन ऑर्डर करा. तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. आपण हाच मसाला आहे ना इथं घालूया. आपल्या घरचा कांदा लसूण मसाला हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. आणि ह्यामध्येच आपल्याला थोडंसं हळद पावडर पण घालायचं आहे. आणि हे देशी हळद पावडर आहे, हे सुद्धा कोणाला लागलं तर तुम्ही सांगू शकताय, आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर देऊ शकताय. तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल कांदा लसूण मसाला, हळद पावडर, इतर मसाले सुद्धा. तर आता आपण इकडे सगळे शिजवून घेतलं तर ते घालायचं.
सगळं मूग डाळ, तूर डाळ आणि भोपळा, दुधी भोपळा, शेवगा वगैरे सगळं टोमॅटो वगैरे घालून आहे ना आपण चांगलंसं शिजवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला आहे ना ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला असल्यामुळे ना आताच मी सगळं हे पाणी घातलेले आहे, डाळ वगैरे शिजवून घातलेले आहे, तरी सुद्धा तुम्ही बघू शकताय रंग किती छान आलेले आहे, तरी दिसतोय. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. त्यामुळे ना ह्यामध्ये तुम्हाला कुठलाही मसाला वापरायची सुद्धा गरज पडत नाही, आपले घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं. चांगलं असं आपण हे एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. हे बघा त्यांना चांगलं असं शिजलेले आहे. आता आपण एक पाच मिनिटं शिजवून घेतलेले आहे. हे बघा आता मस्त तरी पण आलेले आहे सांबारला आणि मस्त आपल्याला इडली बरोबर खाण्यासाठी आहे ना जाडसर असा सांबार तयार झालेले आहे. आणि आपण ह्या पद्धतीने केलं ना मस्तच लागतो. तर आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. आणि इकडे बघा आपण इडलीचं भांडं घेतलेले आहे, आतलं मी सगळं साचा काढून घेतलेले आहे. तर आपल्याला आहे ना त्यामध्ये आपण एक तांब्यावर आपण पाणी घालूया. हे बघा आता आपल्याला पाणी आहे ना चांगलं असं गरम करून घ्यायचंय, पूर्ण असं उकळा येईपर्यंत ठेवायचंय. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण रवा वगैरे ना पूर्ण मुरवण्यासाठी ठेवलं होतं, तर मुरले का नाही बघूया. हे बघू शकताय पूर्ण असं फुगलेले आहे रवा आणि मौसूद सुद्धा झालेले आहे. हे बघू शकताय पूर्ण असं मौसूद झालेले आहे. आपण किती वेळ ठेवतो ना तेवढं आहे ना चांगलंसं मुरला जातो आणि आपलं इडली सुद्धा आहे ना तेवढं चांगलंसं येतं. हे बघा आता आपण इकडे ना इडलीचं साचा आपण काढून घेतलेले आहे. थोडं थोडं आहे ना तेल लावून घेऊया, म्हणजे खाली चिटकू नये म्हणून आपल्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. सगळीकडे असं आपल्याला हे पसरून घ्यायचं, म्हणजे निघताना आहे ना इडली पटकन निघतात, जास्त वेळ लागत नाही, म्हणजे खाली वगैरे चिटकत नाही काय नाही, चांगलंसं निघतो. अगोदर सगळं आपल्याला आहे ना तेल लावून घेऊया. आता सगळीकडे आपण तेल लावून घेतलेले आहे आणि ह्याच्यावरती आपण आहे ना हे मिश्रण घालूया, इडलीसाठी घेतलेलं तयार करून घेतलेलं. हे बघा आता आपण घातलेले आहे. तर आता आपण इकडे आहे ना चुलीवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते पाणी गरम झाले का बघूया. हे बघा आता पाणी सुद्धा चांगलंसं उकळलेले आहे. तर आता आपण हे साचे आहे ना ठेवूया.
मग आता हे पण ठेवलेले आहे. तिन्ही साचे आपण ह्यामध्ये ठेवलेले आहे भांड्यामध्ये. आणि ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण एक दहा मिनिटं चांगलंसं आपण आहे ना वाफवून घेऊया. पूर्ण शिजायला पाहिजे. चांगलंसं जाळ लावून आपल्याला शिजवून घ्यायचं. हे बघा आता दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढूया. आणि हे बघा मस्त आहे ना चांगलंसं फुगलेले पण आहे आणि या इडली आहे ना चांगलंसं शिजलेले आहे. तर आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. सगळं पूर्ण भांडच आहे ना मी खाली काढून घेते आणि थोडंसं आपण हे गार करून घेऊया. मग गार झाल्यावर आपल्याला आहे ना ह्यातलं सगळं साचे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. हे बघा आता पूर्ण असं गार झालेले आहे. तर आता आपल्याला ना सगळं इडली आहे ना ह्यामधलं काढून घ्यायचं आहे. बघा मस्त आहे ना असं जाळीदार इडली तयार आहे, बघू शकताय. आता आपण परत आहे ना ह्याच पद्धतीने सगळं थोडं थोडं आपण तेल लावून घेऊया साच्याला. बघा आता इकडं आता आपण घालूया. आणि ते भांडं आहे ना मी परत चुलीवरती ठेवलेलंच आहे. तेव्हा आता आपण हे सुद्धा साचा ठेवते आणि ह्याच पद्धतीने आपण आहे ना सगळं आपण इडली तयार करून घेऊया झाकण लावून. हे बघा आता आपण मस्त आहे ना सगळं आपण इडली तयार करून घेतलेले आहे. बघू शकताय मस्त पांढरं शुभ्र आहे ना असं इडली तयार झालेले आहे. आता तुम्हाला मी मोडून पण दाखवतो. हे बघा पूर्ण असं जाळीदार आहे ना, मऊ लुसलुशीत आहे ना असं हे इडली तयार झालेले आहे. आणि हे इडली बनवायला काही जास्त वेळ लागत नाही, काय नाही, आणि काही जास्त साहित्य वगैरे काहीच लागत नाही. कमी साहित्य कमी साहित्यात आणि कमी वेळेत आणि हे झटपट होणारी रेसिपी आहे. त्याबरोबरच आपण चटणी सुद्धा दाखवलेली आहे, सांबार पण दाखवलेले आहे. आणि बघा तर आता आपण ताट तयार करून घेणार आहे. तर आपण इकडे ना चटणी घेऊया एका वाटीमध्ये. तुम्हाला वाटत असेल वहिनींनी करताना किती केलं होतं, आता कमी दिसते, म्हणजे पोरं वगैरे आता खाल्लेले आहे त्यामुळं कमीच आहे. तर आपण सांबार घेऊया आणि असं आपण आहे ना शेवगा आणि असं मिक्स डाळ वगैरे घालून आहे ना हे सांबार म्हणून तर मस्तच लागतो. मस्त तरी पण आलेले आहे रस्साला. आणि आता आपण घेऊया इकडं इडली. आणि ह्यामध्ये आपण आहे ना भोपळा सुद्धा घातलेले आहे, दुधी भोपळा.
हे बघा आता ताट तयार आहे. हे बघा आता आपण खाण्यासाठी तर ताट तयार आहे. तर काय झालंय, दादा थोडंसं कामानिमित्त गेलेले आहेत, तर त्यांनी आल्यावर आम्ही सगळेजण खाणार आहे. आता मुलं वगैरे खाल्लेलेच आहे. तर आहे ना तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.